नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये 3 ते 2 ठिपक्याला आपण एक सर्कल करून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक ठिपक्याला आपल्याला एक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने जोडून तयार करून घ्यायचं आहे. एक छानसं सुंदर फुलं तयार होतोय. आता बघू शकाल खूप सुंदर रांगोळी आहे. नक्की काढून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. दिसायला तरी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण हाफ सर्कल आकारने जोडून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट गुलाबी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर दिसतोय आता तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल. दररोज तुम्ही दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर आहे. कधी सणावाराला आणि काहीतरी कार्यक्रम असले तर तुम्ही ही रांगोळी काढू शकता. आणि आता लक्ष्मीपूजनला सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढून बघा दाराबाहेर अतिशय सुंदर सुरेख रांगोळी दिसतोय. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक लाईनचा आपल्याला एक पाकळ्या काढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आतमध्ये मी छानसं सुंदर छोटं एक छानसं फुलं तयार करून घेतलेलं आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेत आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे लाल रंगाच्या टिपक्या. आणि आता बघू शकाल आतमधलं फुलं आपलं किती सुंदर दिसत आहे. बाहेरचे गुलाबी रंगाचे फुलंसुद्धा खूप सुंदर दिसत आहे. आणि आता प्रत्येक दोन्ही बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला किती पानं बसतोय तेवढा आपल्याला पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे, अगदी छोटंसं. आता पूर्णपणे आपल्याला पानाचे आकार तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल आपलं पानाचे आकार किती सुंदर दिसत आहे. ही रांगोळी तयार झाल्यानंतर खूप सुंदर सुरेख दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही.
रांगोळी आवडलं असलं तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची रांगोळी हवी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला काढून दाखवायचा प्रयत्न करते. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं डिझाईन. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे मी. प्रत्येक पानाच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्ण तयार करून घेऊया. बघू शकाल आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत, किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला आजूबाजूला दोन फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला आपल्याला अगदी छोटंसं बारीक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक पानाच्या आकारच्या आतमध्ये आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला डिझाईन काढून घ्यायचं आहे, दोन पाकळ्यांचं फुलं तयार करून घ्यायचं आहे. चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेऊया.
आता बघू शकाल पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर गुलाबी रंगाच्या फुलांच्या आतमध्ये अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेत आहे मी. अगदी बारीक आपल्याला अगदी थोडंसं हातात दोन्ही बोटामध्ये आपल्याला अगदी बारीक रांगोळी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. ही डिझाईन खूप सुंदर दिसतोय. आता ह्याच्या आतमध्ये फुलांच्या आतमध्ये आता बघू शकाल तुम्ही आपल्याला रांगोळी कमी घ्यायचा आहे हातामध्ये आणि अगदी बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. खूप सुंदर सुरेख दिसतोय. आता बघू शकाल पूर्णपणे तयार झाल्यानंतर. चला आता ही पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहो आणि आता बाहेरच्या बाजूला आपण अगदी बारीक फुलांचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. छोटंसं दोन पाकळ्यांचं डिझाईन काढून घेतलेलं आहो. त्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी आणि निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला केसरी आणि निळा रंग भरून तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. आपलं डिझाईन किती सुंदर दिसत आहे बघू शकाल. आवडलं असले तर नक्की चॅनलवर नवीन आलं असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you.